कसं धर्माचं रक्षण आपण करणार आहे आणि काय धर्माचं रक्षण करणार आहे? मुस्लिमांचा धर्मग्रंथ कोणता आहे? सगळे सांगतील, सगळे सांगतील. म्हणजे मुसलमान सगळे सांगतील असं नाही, हिंदू सगळे सांगतील. कुराण. ख्रिश्चनांचा धर्मग्रंथ कोणता आहे? सगळे सांगतील, बायबल. हिंदूंच्या पोरांना विचारा तुमचा धर्मग्रंथ कोणता आहे? 10% पोरांना नाही सांगता येणार. त्यात काय आहे नाही सांगता येणार. भगवद्गीता हा आपला धर्मग्रंथ आहे. गीतेमध्ये किती श्लोक आहेत, किती अध्याय आहेत, त्या अध्यायाचं नाव काय आहे, गीता कोणी सांगितले, कुणाला सांगितले, का सांगितले, कुठं सांगितले, माहिती आपल्या पोरांना? काय माहिती नाही महाराज, काही माहिती नाही. कसं धर्माचं रक्षण आपण करणार आहे आणि काय धर्माचं रक्षण करणार आहे? ही शोकांतिका.